निसर्ग, भूमिती आणि अध्यात्म यांचा संगम. मकर संक्रांती हा सण दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यामागे केवळ परंपरा नाही, तर भौगोलिक, खगोलशास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणे दडलेली आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि शनी यांच्यात तत्वतः विरोध मानला जातो. शनी म्हणजे शिस्त, मर्यादा आणि कष्ट, तर सूर्य म्हणजे तेज, आत्मविश्वास आणि सत्ता. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळं सूर्याचा मकर राशीत प्रवेश म्हणजे विरोधी तत्वांचा हा संगम आहे आणि त्यामुळे हा प्रवेश सकारात्मक आणि त्याचा जो सौम्यपणा आहे, हा त्याचा सौम्यपणा आणि म सकारात्मकता ह्या गोष्टी मंगलमय होण्यासाठी ऋषीमुनींनी या सणाची रचना अशा पद्धतीने केली की की या सणाची सुरुवात गोड तिळगुळ देऊन सणाची रचना केली गेली. तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते, जे शरीराला उष्णता देते, तर गूळ गोडी निर्माण करतो आणि ऊर्जा वाढवतो. विरोधी गुणधर्म असलेले सूर्य सूर्य आणि शनी जसे एकत्र येतात, तसेच तिखट आणि कडू न ठेवता गोडीने नातेसंबंध टिकवावेत यामागचा हा संदेश आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भौगोलिक रचना जर पाहिलं तर विषुववृत्ताच्या जवळ असलेल्या असलेले जे प्रदेश आहेत त्या ठिकाणी सूर्यप्रकाश जास्त असतो आणि अशा प्रदेशात विशेषतः दक्षिण भारतात हा सण अधिक उत्साहात साजरा होताना आपण पाहतो, कारण त्या भागात सूर्यकिरणाचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे निसर्गाशी जोडलेला हा सण त्या प्रदेशात अधिक प्रकर्षाने दिसतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणजेच उत्तरायणाची सुरुवात होते. अंधाराकडून प्रकाशाकडे, थंडीपासून उष्णतेकडे आणि नकारात्मकतेपासून सकारात्मकतेकडे जाण्याचा हा काळ आहे. म्हणून या दिवसाची सुरुवात गोड पदार्थाने, प्रेमाने आणि शुभेच्छाने व्हावी अशी संकल्पना त्यावेळी मांडण्यात आली. या सणातून एकच गोष्ट स्पष्ट होते आणि ती म्हणजे निसर्ग आणि अध्यात्म हे वेगळे नाही आहेत. खगोलशास्त्र, भौगोलिक रचना, मानवी शरीर आणि मानवी भावना ह्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि मकर संक्रांती हा त्याच एकात्मतेचा उत्सव आहे. Thank you. धन्यवाद.